मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड जवळील हॉटेल ग्रीन व्हॅली जवळ बस आणि ट्रकचा भीषण अपघात. भुसावळकडून वसईकडे जाणारी एस टी बस क्रमांक एम एच चौदा क्यू छत्तीस एकतीस आणि ट्रकचा भीषण अपघात. चांदवडच्या हॉटेल ग्रीन व्हॅली समोर सकाळी साडेनऊच्या दरम्यान भीषण अपघात झाला. अपघात इतका भयानक होता की यामध्ये बसची किन्नर साईडचा चक्काचूर झाला. यामध्ये तीन प्रवासी दगावले असल्याची माहिती समोर येत आहे, तर नऊ गंभीर जखमी आहेत, पंधरा नॉर्मल आहेत. अधिक उपचारासाठी त्यांना चांदवडच्या उपरुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. हॉस्पिटलचं दुर्दैव आहे, तिथे डॉक्टर उपलब्ध नसल्याने खाजगी हॉस्पिटलच्या डॉक्टरांना बोलावून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर सर्व पेशंट खाजगी हॉस्पिटलला पाठवण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, चांदवडचे प्रांताधिकारी श्री कैलास कडलग, तहसीलदार श्री मंदार कुलकर्णी घटनास्थळी उपस्थित होते. अधिक तपास चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत.
सर, अ, नेमकं कसा अपघात झाला आणि याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेट किती?
सकाळी जो अपघात झालेला आहे राऊळ घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक पंचेचाळीस प्रवासी होते. अ, जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ लोक जे आहेत ते सिरियस आहेत. अ, चार लोकांची डेथ झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला असे चार लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहेत. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी अ, सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
अ, सर्वसाधारण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे काही खरं आहे का?
अ, ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले का यांना?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
सर, बस कुठून कुठं कुठे जात होती, काही माहिती मिळाली का?
आणि अ, ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी एक प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
Lokmanya चोवीस न्यूजसाठी सोमनाथ जाधव.